झी स्टुडिओजचं असोसिएशन या चित्रपटासोबत कसं राहिलेलं आहे आणि धर्मवीर भाग दोन कडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अ, सर्वांना आधी नमस्कार करतो. झी स्टुडिओने अ, बरीच वर्षे अ, दर्जेदार चित्रपटांची निर्मिती याची परंपरा कायम राखलेली आहे आणि धर्मवीर वन जेव्हा झाला तेव्हा अ, आम्ही अ, झी स्टुडिओ म्हणून आम्हाला खूप प्राऊड फील झालेलं की आम्ही त्या टीमचे भाग होतो. अ, साहजिकच होतं की आम्ही धर्मवीर टूचे पण भाग होणारच होतो. अ, ज- धर्मवीर वनने इतिहास घडवला आणि अ, अपेक्षा माझी काहीच अपेक्षा नाही आहे, पण माझा विश्वास नक्की आहे की धर्मवीर टू पण धर्मवीरवर not only Dharmaveer सारखं पण त्याच्या पलीकडे जाऊन अ, उत्तम यश मिळेल अशी अ, म- असा मला विश्वास आहे, सर्व टीमला विश्वास आहे. अ, आणि हा विश्वास आहे म्हणूनच आम्ही ह्या वर्षी अ, धर्मवीर टू हा नुसता मराठीत रिलीज न करता हिंदीमध्ये पण रिलीज करतो आहोत. आणि विश्वास आहे म्हणून फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त भारतात नाही, पण अ, पूर्ण जगात म्हणजे यू एस, युरोप अ, आणि ऑस्ट्रेलिया या तीन कॉन्टिनेंट्समध्ये आम्ही हा चित्रपट अ, प्रदर्शित करणार आहोत.
वाव,
आणि हा विश्वास आहे म्हणून आम्ही सगळं करतो आहोत. अ, इथे येऊन आज अ, एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांचं यश बघून आम्हाला पण असं वाटू लागलंय की एक इव्हेंट असा नंतर मंगेश असं करावं लागेल की आम्हाला स्वतःलाच अवॉर्ड द्यावे लागतील <laughs> या चित्रपटाच्या यशानंतर. Thank you, thank you.
क्या बात आहे. खूपच कमाल. मला असं वाटतं फंडामेंटल पाया जिथे इतका स्ट्रॉंग आहे, विश्वासाचा आहे, तिथे यश मिळणार यात काही वादच नाहीये. मला चित्रपटाचे निर्माते मंगेश देसाई यांच्याकडे यायचंय. सर, अर्थातच आपण संगीत अनावरण तर करतोय, पण हा जो सत्कार आता इथे झाला फार महत्वाचा आणि विशेष होता, तर त्याबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल.
अ, नमस्कार. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेहमीच राहिलेल्या माझ्या पाठीशी असलेल्या सदिच्छा, सगळे गुरुजन वर्ग, इथे जमलेले सगळे विद्यार्थी, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा घेऊन मी दोन शब्द बोलतो. आज आपण इकडे धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या चित्रपटाच्या संगीत अनावरण सोहळ्यासाठी जमलो आहोत. संगीत अनावरण सोहळा ज्यांच्यामुळे संगीत घडलं या चित्रपटाचं भाग एकचं आणि भाग दोनचं पण, ते सगळे संगीत दिग्दर्शक इथे आहेत. अविनाश विश्वजित आहे, चिनार महेश आहे, बेला शेंडे गायिका आहेत, विशाल दादलानी आज येऊ शकले नाहीत, सुखविंदरजी पण येऊ शकले नाहीत. अं, त्याच्यानंतर मंगेश कांगणेने गाणी लिहिली आहेत, युजे इथे बसलेला आहे. ही सगळी मंडळी आणि यांचा सगळ्यात महत्वाचा कॅप्टन म्हणजे प्रवीण तरडे.
मी जहाज बांधणारा होतो, त्या जहाज बांधलेल्या जहाजाला बरोबर घेऊन जाणारे झी स्टुडिओज होते, पण माझा कॅप्टन प्रवीण तरडे होता. प्रवीण तरडे कॅप्टनवर ठरत असतं की जहाज कुठल्या दिशेने न्यायचंय, नाहीतर त्याचं टायटॅनिक होऊ शकतं. आणि माझा कॅप्टन हा अत्यंत चित्रपटाशी प्रामाणिक राहणार आहे, त्यामुळे धर्मवीर एक हा सुद्धा सक्सेसफुल झाला होता. आज या निमित्ताने संगीत अनावरण सोहळ्याला पद्मश्री सुरेशजी वाडकर, ज्यांना आम्ही अण्णा म्हणतो, अण्णांची तब्येत बरी नाही, पण अण्णांना मी एक फोन केला, रिक्वेस्ट केली, अण्णा म्हणाले मी आलो. एवढा मोठा सिनेमा आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवनचरित्रावरचा सिनेमा आहे, या सिनेमाचा या सिनेमासाठी मी नक्की येणार, तुला शुभेच्छा द्यायला येणार. या या हा जो पुरस्कार आहे माझा आनंद, हा पुरस्कार का द्यावा असा वाटला, त्याच्या मागचं महत्वाचं कारण असं की मी जेव्हा जेव्हा आनंद दिघे साहेबांबद्दल ऐकलंय तेव्हा तेव्हा एक विषय मला प्रत्येकाने सांगितलेला आहे, तो म्हणजे त्यांना मुलांप्रती किती प्रेम होतं. ते गरिबांचे मसीहा तर होतेच, पण मुलांबद्दल त्यांना खूप आत्मीयता होती. त्यांनी चांगलं शिकावं, चांगल्या शाळेत जावं, त्यांनी प्रत्येक प्रत्येक मुलांनी शिक्षण घ्यावं, ज्याला शिक्षणात अडचण येते त्याची ती अडचण कशी दूर करावी, हे सगळं ते या सगळ्यांचा ते विचार सतत करायचा. आणि याच विचारातनं या सराव परी या सराव परीक्षेचा जन्म झाला होता. आणि मला असं वाटलं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या एवढ्या आठवणी आहेत, त्या सतत जागवल्या जातात, पण जर समजा माझा आनंद हा पुरस्कार आपण दिला, आपल्या निमित्ताने एक फुल फुलाची पाकळी त्यांच्या आयुष्याला समजा बहाल केली, तर आपल्या आयुष्याचं कुठेतरी सार्थक झालं असं मला वाटलं. आणि म्हणून ठरवलं की आपण या वर्षापासून माझा आनंद हा पुरस्कार दरवर्षी दहावीमध्ये शंभर पैकी शंभर टक्के मिळालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आणि गणितामध्ये सगळ्यात जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना द्यायचा आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद असाच राहिला तर दरवर्षी हा पुरस्कार सोहळा गडकरीला नक्की होईल. धन्यवाद.
खूपच कमाल, खूपच स्तुत्य उपक्रम आहे सर हा. आणि सगळ्यांना मला असं वाटतं प्रेरणा मिळालेली आहे जास्त मार्क मिळवण्याची आणि ते आपल्याही मित्रमंडळींना जाऊन सांगतील की ह्या पुरस्कारासाठी तरी शंभर पैकी शंभर टक्के मिळायला हवेत आणि हेही नसे थोडके.
नाही, खरं तर मी तुम्हाला सांगू का प्रामाणिकपणे, वयाच्या बावन्नाव्या वर्षी या गणिताचं गाणं केल्यामुळे माझ्या आयुष्याचं गणित सुटलंय.
वा वा वा,
खरं सांगायचं झालं तर म्हणजे धर्मवीर भाग एक माझं स्वप्न होतं आणि धर्मवीर भाग दोन हे माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून आभार.
Thank you so much Mangesh sir. आणि आता